शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे युवा नेते सत्यशील शेरकर यांनी जुन्नर तालुक्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी खासदार कोल्हे यांच्या वाढदिवसाचे मोठमोठे फ्लेक्स लावलेले आहेत. विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. महाविकास आघाडीकडून जुन्नर विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून सत्यशील शेरकर इच्छुक आहेत. सत्यशील शेरकर यांचं जुन्नर तालुक्यामध्ये प्राबल्य चांगलं आहे. विघ्नहर कारखाना आदर्शपणे चालवलेला आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये गाळपास आलेल्या ऊसाला तब्बल बत्तीसशे रुपये बाजारभाव दिलेला आहे. विशेष म्हणजे सत्यशील शेरकर हे महाविकास आघाडीकडून शरद पवार यांच्या तुतारी चिन्हावर आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्यशील शेरकर यांनी खासदार अमोल कोल्हे यांचं चांगल्या प्रकारे काम करून संपूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी उभी केली होती. त्यामुळे खासदार अमोल कोल्हे यांचा देखील सत्यशील शेरकर यांच्या नावाला भरभक्कम पाठिंबा असू शकतो. जुन्नर तालुक्यातून शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून तुषार थोरात, मोहित ढमाले, शरद लेंडे यांची देखील नावे चर्चेमध्ये आहे. तथापि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचं उमेदवारी मिळण्यामध्ये पारडे जड असू शकते. कार्यकर्त्यांचा संच मोठा आहे, जनमत चांगले आहे, त्यामुळे सत्यशील शेरकर यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. महाविकास आघाडीचा घटक पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडून देखील माजी आमदार बाळासाहेब दांगट, त्याचबरोबर तालुका प्रमुख माऊली खंडागळे या दोन नावांची चर्चा जोरदारपणे होत आहे. माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. तर त्याचबरोबर माऊली खंडागळे हे सुद्धा सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची लोकप्रियता चांगली आहे आणि गोरगरिबाला त्यांच्याकडनं न्याय देखील मिळालेला आहे. विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. पाहूया महाविकास आघाडीकडून उमेदवारी कोणाला मिळते. शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपलं वजन कोणाच्या पारड्यात टाकतात हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कारण त्यांच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे युवा नेते सत्यशील शेरकर याचबरोबर शिवसेनेने देखील महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देताना खासदार अमोल कोल्हे यांचा कस लागणार आहे. अर्थात हे जरी सगळं खरं असलं तरी निवडून येण्याचा निकष लावल्यास माऊली खंडागळे अथवा सत्यशील शेरकर आणि बाळासाहेब दांगट ही तीन नावे सर्वाधिक आघाडीवर राहू शकतात. माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले यांनी सुद्धा प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे आघाडी घेतली आहे. सोशल मीडियावर मोहित ढमाले सर्वाधिक पुढे आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.